जनहिताच्या विविध योजना आणणे हे शासनाचे काम आणि त्या योजनांची अंमलबजावणी करणे हे प्रशासनाचे काम ही पद्धती तर सर्वज्ञात आहेच. पण शासनाने आणलेल्या योजना समाजातील शेवटच्या टोकाच्या घटकांकडे पोहोचवणे, त्यांचा प्रचार प्रसार करणे आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे त्या योजनांमध्ये प्रत्यक्ष लोकसहभाग आणणे हे ज्या अधिकाऱ्याला जमते तो अधिकारी नक्कीच आपल्या कार्यकर्तृत्वाची छाप पाडतो. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये मागील 39 वर्षांच्या सेवाकाळात लोकसहभाग हीच शासकीय योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीची गुरुकिल्ली हे ब्रीद जोपासत लोकसहभागातून लोकाभिमुख योजना राबविणारे, आपल्या अनोख्या कार्यशैलीने सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या मनात आदर्श अभियंता म्हणून नावलौकिक कमावलेले बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे जिल्हा परिषद ग्रामीण पुरवठा विभागाचे प्रभारी कार्यकारी अभियंता उदयकुमार राजाराम महाजनी होय. 31 डिसेंबर 2024 रोजी आपल्या 38 वर्ष 10 महिनेहून अधिक शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होत असलेल्या अभियंता उदयकुमार महाजनी यांच्या जीवन प्रवासाचा हा आढावा. साताराच्या छत्रपतींच्या अष्टप्रधान मंडळातील प्रमुख सदस्य असलेल्या पूर्वजांचे वंशज आणि छत्रपतींनी कोटकामते भगवंतगडच्या किल्ल्याचे सरदार म्हणून नियुक्ती केलेल्या महाजनी सरदारांच्या 8व्या पिढीतील वंशज असलेले उदयकुमार महाजनी हे आहेत हे बहुतेकांना माहीतही नसावे. महाजनी यांच्या किल्लेदार असलेल्या पूर्वजांनी कोटकामते आणि भगवंतगड या किल्ल्यावर देखरेख करणे सोयीचे व्हावे म्हणून मालवण तालुक्यातील श्रावण येथे स्थायिक होत सात सोपी वाडा बांधला. 1949 साली महाजनी यांचे आजोबा त्यांचे सासरे विठ्ठल वायंगणकर यांच्या आचरा येथील घरी स्थायिक झाले. त्यावेळी 7 भावंडे असलेल्या आजोबांच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती अत्यंत प्रतिकूल अशी होती. उदयकुमार यांचे वडील स्वर्गीय राजाराम महाजनी हे आरोग्य खात्यामध्ये स्वच्छता निरीक्षकपदी शासकीय नोकरीला लागले. त्यानंतर त्यांच्या सर्व भावंडांनी शिक्षण घेतले. वडिलांच्या शासकीय नोकरीमुळे कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारली. महाजनी यांच्या आईचे वडील विठ्ठल वायंगणकर यांचे घर महाजनी कुटुंबासाठी लाभदायी ठरले. त्यामुळेच राहत्या घराला विठ्ठल निवास हे नाव देण्यात आले. आजोबा विठ्ठल वायंगणकर यांची समाधी याच घरासमोर आहे. उदयकुमार हे बालपणापासूनच अत्यंत कुशाग्र बुद्धीचे. पहिलीची परीक्षा न देता गुरुजींनी घेतलेल्या बुद्धी परीक्षेत चमक दाखविलेल्या उदयकुमार यांना थेट दुसरीमध्ये प्रवेश देण्यात आला. त्यांचे सातवीपर्यंतचे शिक्षण आचरा प्राथमिक शाळेत झाले. 1977-78 साली सातवी इयत्तेत असताना त्यांनी स्कॉलरशिप परीक्षेत सुयश मिळवत नॅशनल स्कॉलरशिप सुद्धा मिळवली. आचरा प्राथमिक शाळेच्या इतिहासातील नॅशनल स्कॉलरशिप मिळवणारे उदयकुमार हे पहिले विद्यार्थी होते. 10वी पर्यंत new इंग्लिश स्कूलमध्ये मराठी माध्यमातून शिकलेल्या उदयकुमार यांनी शालेय जीवनात प्रथम क्रमांक कधीच सोडलाच नाही. श्री पंचम खेमराज ज्युनियर कॉलेज सावंतवाडीमधून विज्ञान शाखेतून 12वी उत्तीर्ण झालेल्या उदयकुमार यांनी 1982 साली रत्नागिरी येथे पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमासाठी प्रवेश घेतला.
1985 साली डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग उत्तीर्ण झालेल्या उदयकुमार यांनी 4 फेब्रुवारी 1986 रोजी वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये मालवण तालुक्यात लघु पाटबंधारे विभागात कनिष्ठ अभियंतापदी शासकीय नोकरीचा श्रीगणेश केला. 1991 साली शाखा अभियंतापदी त्यांना प्रमोशन मिळाले. लघु पाटबंधारे खात्यातील नोकरीतील पहिला पाझर तलाव महाजन यांनी 1987 साली बांदिवडे गावात बांधून पूर्ण केला, जो पाझर तलाव 37 वर्षानंतर आजही सुस्थितीत आहे. 1993 पासून 2001 पर्यंत देवगड तालुक्यात त्यांनी लघु पाटबंधारे विभागात शाखा अभियंतापदी काम केले. तत्कालीन आमदार स्वर्गीय अप्पासाहेब गोगटे, माजी सभापती अण्णा करंदीकर यांचे मोलाचे मार्गदर्शन त्याकाळी महाजन यांना लाभले. शासकीय योजनेत लोकसहभाग कसा वाढवावा, जनतेशी कसा संपर्क करावा, जनतेशी असलेला संपर्क कसा वाढवावा याचे मौलिक धडे त्यांनी महाजन यांना दिले. दाभोळे गावातील खाडीचे खारे पाणी आणि वरील भागात पुराच्या पाण्याने पिकाऊ असलेली शेतजमीन पडीक झाली होती. शासकीय योजनेतून लोकांच्या शेतीसाठी देवगड तालुक्यातील पहिली संरक्षक भिंत दाभोळे गावात महाजन यांनी बांधली आणि दाभोळे पुलाजवळ बंधाराही बांधला. या बंधाऱ्यामुळे खारे पाणी शेतजमिनीत येणे बंद झाले, तर दुसरीकडे गोड पाणी अडवले गेल्यामुळे दाभोळेत बारमाही शेती होऊ लागली. कैक वर्षे शेतकऱ्यांचा असलेला हा प्रश्न स्वतः पुढाकार घेऊन निस्वार्थी बुद्धीने सोडविल्याबद्दल या जनहिताच्या कामासाठी तत्कालीन आमदार अप्पासाहेब गोगटे यांच्या शुभ हस्ते स्थानिक ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने इंजिनियर उदयकुमार महाजनी यांचा दाभोळे पिकअप शेडमध्ये नागरी सत्कार केला होता. कुवळे बौद्धवाडी नळ योजना, किंजवडे भरडवाडी या उंच भागातही नळ योजनेद्वारे पिण्याचे पाणी त्यांनी पोहोचवले. अप्पासाहेब गोगटे यांच्या मार्गदर्शनाखाली देवगड तालुक्यात भूजल पातळी वाढवण्यासाठी लघु पाटबंधारे खात्याच्या माध्यमातून भरीव काम करता आले आणि अप्पासाहेबांच्या लोकाभिमुख काम करण्याच्या विचारांचा पगडा अजूनही आपल्यावर असल्याचे उदयकुमार महाजनी आवर्जून विनम्रपणे नमूद करतात. 2001 साली महाजनी यांची जिल्हा परिषद ओरोस येथे लघु पाटबंधारे विभागीय कार्यालयात बदली झाली. येथे त्यांनी सलग 12 वर्षे सेवा बजावली. त्याचवेळी वर्ल्ड बँकेच्या सहयोगाने जलस्वराज्य प्रकल्प हा अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू झाला होता. जलस्वराज्य हा पूर्णतः लोकसहभाग महत्त्वाचा असणारा प्रकल्प होता. महाजन यांच्या कामाचा उरक आणि धडाका बघून जिल्हा परिषदेचे तत्कालीन सीओ जेजूरकर, त्यानंतर राहुल मेहवाल, अनुपकुमार यादव यांनी महाजनी यांची जलस्वराज्य प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्हा नोडल ऑफिसरपदी नियुक्ती केली. माजी खासदार विनायक राऊत यांच्या तळगाव गावातील भोवर या जुन्या तलावाची पडझड झालेली होती. त्याची डागडुजी करणे हे गरजेचे होते. जलस्वराज्य प्रकल्पामधून महाजनी यांनी 2008 साली जनहिताला प्राधान्य देत भोवर तलाव दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून दिला. तलाव दुरुस्तीमुळे आज 16 वर्षानंतरही भोवर तलाव तुडुंब भरलेला असून मे महिन्याच्या अखेरपर्यंत जलसंचय असतो.
जलस्वराज्य प्रकल्पासाठी गावांच्या निवडीपासून ग्रामस्थांना प्रकल्पाचे महत्त्व पटवून देणे, त्यांचा प्रकल्पात सहभाग वाढविणे, ग्रामसभेला ग्रामस्थांची आवश्यक असलेली उपस्थिती, प्रशिक्षण आदी प्राथमिक कामे स्वतः महाजनी यांनी केली आहेत. 2005-6 साली लोकसहभागातून सिंधुदुर्गात जलस्वराज्य प्रकल्पासाठी 75 गावांची निवड झालेली होती. त्यातील 35हून अधिक गावांमध्ये जलस्वराज्य प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण झाला. अर्थात याचे सर्व श्रेय स्थानिक ग्रामस्थांचे असून प्रकल्प पूर्ततेसाठी प्रशिक्षण, काम पूर्ण करणे, देखभाल, दुरुस्ती ही सर्व कामे ग्रामस्थांनी स्वेच्छेने केल्याचे महाजनी नमूद करतात. सिंधुदुर्गात वैयक्तिक लाभाच्या जवाहर विहिरींचा लाभ हजारो शेतकऱ्यांना त्यांनी मिळवून दिला. तब्बल 4000हून अधिक जवाहर योजनांच्या विहिरी बांधून त्यांनी पूर्ण केल्या. 2009 साली तत्कालीन पालकमंत्री नामदार नारायण राणे यांनी जिल्हा परिषद बांधकाम खात्याकडील अंगणवाडीच्या नवीन इमारती बांधण्याचे काम लघु पाटबंधारे खात्याकडे वर्ग केले. त्यावेळी अंगणवाडी इमारतींचे दर्जेदार बांधकामे निर्धारित वेळेत पूर्ण करून महाजनी यांनी नामदार राणेंचा विश्वास सार्थ ठरवला. संपूर्ण ग्रामीण रोजगार योजनेतून जिल्ह्यात सुमारे 400हून अधिक सामुदायिक शेतविहिरी सुद्धा बांधल्या. यातील काही विहिरींवर नंतर नळ योजना सुद्धा सुरू झाल्या, ज्याचा उपयोग स्थानिक ग्रामस्थांनाही झाला. या प्रकल्पाचा जिल्ह्याचा समन्वय महाजनी यांच्याकडे होता. 2013मध्ये कुडाळमध्ये बदली झाल्यानंतर नव्यानेच MREGS म्हणजेच महात्मा गांधी ग्रामीण रोजगार योजना सुरू झाली होती. या योजनेत सिंधुदुर्ग जिल्हा राज्यात पिछाडीवर होता. सिंधुदुर्ग लघु पाटबंधारे खात्यात केवळ 13 अभियंता असल्यामुळे योजना सुरळीत कार्यान्वित होणे मॅनपॉवर अभावी अशक्य होते. यासाठी जिल्ह्यातील सर्व शासकीय खात्यातील अभियंत्यांचा क्लब करण्याची संकल्पना महाजनी यांनी तत्कालीन जिल्हाधिकारी विक्रम कुमार यांना सुचविली. PWD, खारलँड, हार्बर, जिल्हा परिषद बांधकाम, जीवन प्राधिकरण आदी सर्व खात्यातील एकूण 125 अभियंत्यांना कलेक्टर यांनी या योजनेत सक्रिय होण्याचे आदेश दिले. त्यामुळे MREGS मधून 500हून अधिक विहिरींची कामे मार्गी लागून पूर्ण सुद्धा झाली. नंतर त्यात फलोत्पादन योजनाही समाविष्ट करण्यात आली होती. आज जिल्ह्यात MREGSचे काम अत्यंत सुरळीतपणे सुरू आहे. मात्र यासाठी सर्व खात्यातील अभियंत्यांना क्लब करून कामाच्या जबाबदारीचे वाटप करणे ही मूळ संकल्पना उदयकुमार महाजनी यांनी कलेक्टरना सुचविली होती, हे विशेष होय. 2014 साली महायुती सरकारने जलयुक्त शिवार योजना आणली. यात नवीन तलाव निर्मिती, जुन्या तलावांचे पुनरुज्जीवन, विहीर दुरुस्ती, बंधारे दुरुस्ती आदी कामांचा समावेश होता. तुळसुलीतर्फे माणगावमध्ये जुन्या तलावात गाळ साचल्याने ऐन फेब्रुवारीमध्ये पाणी आटत असे. या तलावात महाजन यांनी 10 फूट खोल गाळ उपसा केला. त्यामुळे तलावातील जलस्रोत मोकळे होऊन जलसंचय क्षमताही वाढली. आजही या तलावात बारमाही पाणीसाठा असतो आणि लगतच्या शेकडो एकर क्षेत्रात भूजल पातळीत वाढ झालेली आहे. 2015-16 साली बाबआंबोळी गावात मंदिरालगत पाणथळ जागेत पाटबंधारे खात्याच्या शासकीय यंत्रसामुग्रीने 14 दिवस 90 मीटर लांब आणि 75 मीटर रुंद भागातील गाळ काढत तलाव निर्माण केला.
आज या तलावात बारमाही जलसंचय असतो. महाशिवरात्रीला याच ठिकाणी जत्रोत्सव असतो आणि या जत्रोत्सवात तलाव परिसरात रोषणाई केली जाते, तेव्हा हा नजारा अत्यंत प्रेक्षणीय असतो. 2017 साली त्यांची मालवण तालुक्यात लघु पाटबंधारे खात्यात बदली झाली. जलयुक्त शिवार योजनेतून किर्लोस गावातील भावेवाडीच्या वरील भागात स्थानिक ग्रामस्थ प्रदीप सावंत आणि सहकाऱ्यांच्या सहभागाने तलावातील 4 घनमीटर त्यांनी गाळ उपसला. जिथे किमान 20 लाख खर्च या कामासाठी अपेक्षित होता, तिथे लोकसहभागातून पोकलँड मशिनरीला केवळ डिझेलसाठी नाममात्र 1.25 लाखाचा निधी खर्चून हा तलाव त्यांनी पुनरुज्जीवित केला. आज 17 वर्षानंतरही या तलावात तुडुंब पाणी असते. तलावालगत असलेल्या कृषी विकास केंद्राच्या विहिरीलाही अगदी तुडुंब पाणीसाठा असतो. गावातील शेकडो एकर भूभागात या तलावामुळे जलसंचय वाढला आहे. मालवण तालुक्यातील चिंदर गावात 16 एकर क्षेत्रातील तलाव त्या काळी गाळाने अगदी भरलेला होता. हा गाळ उपसा अत्यंत खर्चिक होता. शासन निधीअभावी तलाव पुनरुज्जीवन करण्यात मर्यादा येत होत्या. त्याचवेळी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही शासकीय योजना सुरू होती. यात गाळ उपसा करण्यासाठी शेतकऱ्याला शासनाला रॉयल्टी भरावी लागत नाही. उदयकुमार महाजन यांनी चिंदर गावातील स्थानिक शेतकऱ्यांना कन्व्हिन्स करून 5000 घनमीटर गाळ लोकसहभागातून उपसा केला. शेतकऱ्यांनी स्वखर्चाने गाळ काढला. त्याला शेतकऱ्यांना आपल्या बागायती आणि शेतजमिनीसाठी नैसर्गिक खतयुक्त गाळ मोफत मिळाला आणि शासनाचा एकही रुपया खर्च न होता चिंदर तलावाचे पुनरुज्जीवन अभियंता उदयकुमार महाजन यांनी घडवून आणले. आजही चिंदर तलाव बारमाही अगदी उन्हाळ्यातही तुडुंब भरलेला असतो. गावाच्या मध्यवर्ती भागात असलेल्या या तलावाच्या जलसंचयामुळे संपूर्ण चिंदर गावाला आज फायदा झालेला आहे. एप्रिल 2020 मध्ये महाजनी यांचे डेप्युटी इंजिनियरपदी प्रमोशन होऊन त्यांची देवगड येथे ग्रामीण पाणी पुरवठा विभागात बदली झाली. देवगड, मालवण, वैभववाडी, कणकवली, कुडाळ, वेंगुर्ला या 6 तालुक्यांचा प्रभार सुरुवातीला त्यांनी यशस्वी सांभाळला. जागतिक महामारी ठरलेल्या कोविड-19च्या रोगाच्या काळातही ड्युटी फर्स्ट या तत्वाने देवगड, मालवण या दोन्ही तालुक्यात जलजीवन मिशन यशस्वी करण्यासाठी गावोगावी जाऊन लोकप्रतिनिधी व ग्रामस्थांच्या बैठका उदयकुमार महाजन यांनी घेतल्या. डिसेंबर 2021 मध्ये लघु पाटबंधारे कार्यकारी अभियंता पदाचा प्रभारी कार्यभार सुद्धा त्यांनी यशस्वीपणे सांभाळला. या काळात त्यांनी ओवळीये आणि ओसरगाव गावांच्या वेशीलगत 2022 साली नदीवर बंधारा बांधला. या बंधाऱ्याचे अत्यंत दर्जेदार बांधकाम स्वतःच्या देखरेखीखाली जनतेच्या पाठिंब्यावर आणि लोकसहभागाने त्यांनी करून घेतले. या बंधाऱ्यामुळे पाणीसाठा वाढून पंचक्रोशीतील भूजल पातळी वाढून लोकांना फायदा झाला आहे. कुडाळ तालुक्यातील आमरड ग्रामस्थांची कैक वर्षांची गणेशवाड येथे बंधाऱ्याची असलेली मागणी त्यांनी पूर्ण केली. या बंधाऱ्याच्या वरील बाजूस तलाव असून त्यातील होणाऱ्या जलविसर्गामुळे बंधाऱ्यात कायम पाणीसाठा असतो. त्यामुळे हा नाला बारमाही वाहता झाला आहे. त्या पाण्याचा वापर स्थानिक शेतकऱ्यांनी ऊस लागवड शेतीसाठी करून आपली आर्थिक उन्नती साधली आहे. डिसेंबर 2023 मध्ये तत्कालीन सीओ नायर यांनी रिक्त असलेल्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंता पदाचा अतिरिक्त कार्यभार महाजन यांच्याकडे सोपवला. ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंता पदाचा प्रभारी कार्यभार स्वीकारल्यापासून उदयकुमार महाजन यांनी जलजीवन मिशन योजनेला आणखी गती दिली असेच म्हणावे लागेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 717 गावांमध्ये सध्या जलजीवन मिशन योजना सुरू असून सुमारे 200 गावांमध्ये प्रकल्प पूर्णत्वास गेला आहे. प्रशासकीय अधिकारी म्हणून शासनासाठी मिशन मोडवर काम करतानाच जिल्हा परिषद अभियंता संघटना शाखा सिंधुदुर्गचे जिल्हा सचिव पद सुद्धा महाजन यांनी बखूबी निभावले आहे. अभियंत्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी संघटनेचा पदाधिकारी म्हणून प्रसंगी प्रशासनाशी दोन हात देखील त्यांनी केलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमधील अभियंत्यांची रखडलेली वेतनवाढ, वेतन फरक तफावत आदींबाबत होत असलेला अन्याय याबाबत आवाज उठवण्यासाठी 2009 साली प्रजासत्ताक दिनी थेट उपोषणाची नोटीस महाजन यांनी जिल्हा परिषद सीओ, कलेक्टर यांना दिली होती. तत्कालीन पालकमंत्री नारायण राणे यांनी तात्काळ या घटनेची दखल घेत जिल्हाधिकारी विक्रम कुमार, सीओ राहुल महिवाल यांना समन्वय साधत न्याय मागण्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचे आदेश दिले. प्रजासत्ताक दिनी दिलेल्या उपोषणाच्या इशाऱ्याने अखेर प्रशासन नरमले आणि प्रलंबित न्याय मागण्यांना हिरवा कंदील दिला. याचा फायदा त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमधील 56 अभियंत्यांना झाला होता आणि त्या गाईडलाईननुसार आजवर सर्व अभियंत्यांना लाभ मिळत आहेत, हे विशेष आहे. शासकीय अधिकारी म्हणून सेवा बजावत असतानाच महाजन यांनी आपल्या कुटुंबाकडे कधी दुर्लक्ष केले नाही. कुटुंब वत्सल असलेल्या महाजनी यांनी क्वांटिटीपेक्षा क्वालिटी टाईम आपल्या फॅमिलीला नेहमीच दिला. महाजनी यांच्या सुमारे 39 वर्षांच्या प्रदीर्घ शासकीय सेवा काळात त्यांच्या सुविद्य अर्धांगिनी सौभाग्यवती श्रद्धा यांची अनमोल साथ त्यांना मिळाली आहे. महाजन यांच्या प्रत्येक पावलात त्यांच्या सहचरणी म्हणून श्रद्धा यांनी नेहमीच सोबत दिली आहे. वडील उदयकुमार यांच्याप्रमाणेच चिरंजीव केतन हाही कुशाग्र बुद्धीचा आहे. कॉमर्स पदवीधर असलेला केतन हा चार्टर्ड अकाउंटंटच्या फायनल इयरचा अभ्यास करत असून पुणे येथे मिटकॉन कंपनीत अधिकारी पदावर कार्यरत आहे. तर सून रेवा ही सुद्धा IT engineer असून खाजगी कंपनीत पुणे येथे अधिकारी पदावर नोकरी करत आहे. आचरा येथील श्रीदेव रामेश्वरावर संपूर्ण महाजनी कुटुंबियांची नितांत श्रद्धा आहे. स्वतः उदयकुमार महाजनी आणि त्यांच्या पत्नी श्रद्धा या श्रीदेव रामेश्वराच्या निस्सीम भक्त आहेत. वाचनाचा व्यासंग असलेले उदयकुमार महाजनी हे श्रीदेव रामेश्वर वाचनालयाचे अगदी बालपणापासूनचे वाचक आहेत. प्रशासकीय माहिती आणि अधिकारांचा सुयोग्य वापर महाजन यांनी नेहमीच जनहितासाठी केला. आपल्या अधिकारांचा, माहितीचा फायदा अनेक गरजू गरीब जनतेला करून दिला. आपल्या खात्याव्यतिरिक्त अन्य खात्यातील शासनाच्या अनेक वैयक्तिक लाभांच्या योजनाचा फायदा गरीब लाभार्थ्यांना त्यांनी करून दिला आहे. परोपकारी वृत्तीच्या उदयकुमार महाजन यांनी पदरमोड करून पेंडूर आणि वडाचा पाठ येथील शेतकऱ्यांना हजारो रुपयांची सागवानची रोपे दिली. त्या रोपांची लागवड शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीत करून रोपे जोपासली. आज घडीला लाखो रुपयांची ॲसेट या सागवान झाडांच्या रूपात महाजनी साहेबांच्या दातृत्वाने त्या शेतकऱ्यांना मिळाली आहे. सामाजिक भान जपणाऱ्या जलसंधारणच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याची भूमी सुजलाम सुफलाम करण्यासाठी आउट ऑफ बॉक्स सेवा दिलेल्या आणि जलसंचय म्हणजेच जलनिर्मिती हा मंत्र स्वकर्तृत्वातून दाखवून देत सिंधुदुर्गवासियांच्या काळजात आदर्श अभियंता म्हणून आपली प्रतिमा रोवणाऱ्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे प्रभारी कार्यकारी अभियंता उदयकुमार राजाराम महाजनी यांना शासकीय सेवानिवृत्तीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. महाजनी यांना सेवानिवृत्तीनंतर दीर्घायुरारोग्य लाभो ही सदिच्छा.